सर्वप्रथम आदरणीय लोकसभा अध्यक्ष श्री ओम बिर्लाजींचे मी आभार मानतो की त्यांनी या समितीत काम करायची आणि अध्यक्ष म्हणून काम करायची संधी मला दिलेली आहे एकूण आपण बघितलं तर आत्ताच जो चौऱ्याऐंशी वा अखिल भारतीय पीठासीन अधिकाऱ्यांचं संमेलन जे झालं कॉन्फरन्स झाला त्यात अनेक विषयांवरती चर्चा झाली त्यातला एक विषय होता की शेड्यूल टेनच्या केसेस ज्या सगळ्याच असेंब्लीजमध्ये येतात आणि त्याच्यावरती अध्यक्ष सुनावणी घेतात त्यावेळेला शेड्यूल टेन मधल्या काही तरतुदींबद्दल अधिक स्पष्टता आणणं आवश्यक आहे आणि एकूण या बाबतीत सगळ्या राज्यातील अध्यक्षांनी विचारविनिमय करून या संदर्भातली एक समिती गठीत झाली आहे त्या समितीनी या सगळ्या विषयाचा अभ्यास व्यवस्थित करून यावरती कसा सुधार करता येईल अथवा शेड्यूल टेन मध्ये अजून स्पष्टता कशी आणता येईल या संदर्भात विचार करण्यासाठी आणि कर, एक अहवाल तयार करण्यासाठी समिती स्थापन केली गेली आहे आणि हो या समितीच्या शिफारशीनुसार शासनाकडे त्या संदर्भातलं रेकमेंडेशन केलं जाईल आणि शासन त्याच्यावरती योग्य त्या योग्य ती कारवाई करायची अपेक्षा ठेवतो उद्धव उद्धव ठाकरेंनी अशी प्रतिक्रिया दिली की लोकशाही संपवण्याचा हा घाट घातला जातो का ज्यांनी टेन शेड्यूल कुठेही नियमात पाल, पालन केलं नाही मागच्या सुनावणीच्या दरम्यान किंवा मागचा जो निकाल दिला त्या दरम्यान करण्याचा प्रकार आहे तुमची जी निवड झाली त्यावर प्रतिक्रिया दिली उद्धव ठाकरेंचं माझ्यावरचं प्रेम जग जाहीर आहे त्यामुळे याच्यावरती हो काही मी विशेष बोलू इच्छित नाही त्यांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल मी त्यांचे आभार मानतो एवढंच सांगू इच्छितो आपल्या राज्यातील आपल्या सहकार्याला अखिल भारतीय अखिल भारतीय ही समिती जी आहे त्याची एखादी जबाबदारी प्राप्त झाल्यानंतर तर राज्यासाठी गौरवशाली असा क्षण आहे त्या संदर्भात शुभेच्छा देऊन एक प्रकारचं विश्वास दर्शवण्याऐवजी आपल्याच सहकार्याबद्दल असा प्रकारचं वक्तव्य करणं हे केवळ अशा लोकांकडनं अपेक्षित आहे ज्यांना आपल्या राज्याबद्दल किंवा आपल्या राज्यातील व्यक्तीबद्दल अस्मिता नाहीये संजय राऊत आणि जितेंद्र आव्हाडांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे ज्यांनी अनेक पक्ष फिरून आलेले आहेत त्यांच्याकडेच या समितीचे अध्यक्षपद दिले मला वाटतं माझ्यावर वैयक्तिक टीका करण्यापेक्षा मी केलेल्या कार्याबद्दल बोलायची जर आपल्याकडे धमक असेल तर ते जास्त योग्य राहील मी वारंवार विचारलंय की तुम्ही केवळ बिनबुडाच्या टीका करत आलाय मी जो निर्णय दिलाय त्या निर्णयात कायदेशीररित्या काय चुकीचं आहे हे दाखवून द्यायची धमक ना जितेंद्र आव्हाडांमध्ये आहे ना उद्धवजी ठाकरे तर करू शकले आहेत आणि संजय राऊतांचा तर हा विषय उद्भवत नाही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या याचिकेसंदर्भात संदर्बा, सुनावणी झाली तर आज आम्ही एव्हिडन्स दोन्ही बाजूचा क्लोज केलेला आहे उद्या आणि परवा दोन दिवस यावरती अंतिम सुनावणी होईल आणि एकतीस तारखेला ही मॅटर क्लोज फॉर ऑर्डर्स होईल आम्ही आज विधिमंडळ सचिवालयाने सुप्रीम कोर्टात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली त्याच्यात अप्लिकेशन केलेलं की अजून तीन आठवड्याचा वेळ निर्णय देण्यासाठी देण्यात यावा तर कोर्टाने ह्याच्यात पंधरा फेब्रुवारीपर्यंत निर्णय घ्यायचे आदेश दिलेले आहेत त्यामुळे मला खात्री आहे पंधरा फेब्रुवारीच्या आत अंतिम निर्णय जाहीर केला जाईल सर एक ऑब्झर्वेशन असं केलं <taskans> नवीन पायंडा नियमानुसार शेवटी बघा कुठचंही कार्य असेल कुठचंही काम असेल ते नियमाप्रमाणे होणं अपेक्षित आहे आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की अनेक पक्ष हे नियमात दिलेल्या तरतुदी ज्या आहेत जसं वेळेत इलेक्शन कमिशनकडे सगळी फायलिंग करावी जर का आपल्या घटनेत बदल झाला असेल तर ती घटनेची प्रत कोणत्यारीत्या इलेक्शन कमिशनकडे पोचवायची त्या संदर्भातलं रेझोल्युशन पास करायचं रेझोल्युशन सोबत अध्यक्षांचं एप्लिकेशन असायला पाहिजे ते सगळे डॉक्युमेंट्स नवीन अमेंडेड कॉन्स्टिट्यूशन सोबत इलेक्शन कमिशनकडे फाईल केले गेले के पाहिजेत या सगळ्या अशा अनेक तरतुदी आहेत ज्याच्याकडे मला वाटतं बऱशा राजकीय पक्षांकडनं दुर्लक्ष होत होतं आणि त्याचं महत्व आता असा प्रसंग घडल्यानंतर लोकांना पटायला लागलाय त्यामुळे एखादं राजकीय पक्ष किंवा संघटना आपण चालवत असताना या संदर्भातल्या ज्या कायदेशीर तरतुदी आहेत याची अंमलबजावणी होणं अत्यंत आवश्यक आहे आणि ते सिरियसली घेणं आवश्यक आहे आणि मला वाटतं यातून निश्चितपणे का तशी कारवाई राजकीय पक्ष होता दसेल करते समिति पर सवाल उठाते हुए देखिये उद्धव जी का मेरे ऊपर जो विशेष प्रेम है वो तो सभी को मालूम है इसलिए इस बारे में मुझे कुछ विशेष बोलना नहीं है लेकिन इतना ही कहना है कि अपने राज्य के अपने सहकारी को जब पूरे भारत के असेंबलीज में से आपके अध्यक्ष को जब ऐसा उनकी नियुक्ति होती है तो यही अपेक्षित है कि ये राज्य के लिए एक गौरवशाली क्षण है इसका स्वागत करके हमें इसके बारे में अभिनंदन करना चाहिए लेकिन उद्धव जी ने शायद उनको राज्य की अस्मिता और राज्य के बांधव के बारे में आ, उनका प्रेम ये व्यक्त करने का अलग अंदाज है उनका लेकिन मैं उन्होंने दिए हुए शुभेच्छाओं का स्वागत करता हूं और उन्हें धन्यवाद कहता हूं और मैं समझता हूं ये जो अपरचुनिटी मुझे दी गई है लोकसभा स्पीकर ओम बिरला जी की ओर से मैं उनका आभार व्यक्त करता हूं और निश्चित रूप से आने वाले समय में शेड्यूल टेन में जो क्लैरिफिकेशन जो अमेंडमेंट्स जो सुधार लाने की जरूरत है इसके इस विषय के ऊपर अभ्यास करने के लिए गठित की हुई इस समिति के द्वारा उचित कार्य किया जाएगा और निश्चित रूप से शेड्यूल टेन को और अच्छा बनाने की कोशिश हमारी ओर से होगी एन सी पी डिस्कालिफिकेशन पिटिश के विषय की क्रॉस एग्जामिनेशन आज पूरी गई एविडेंस पूरा कंप्लीट किया गया है उसमें एविडेंस इन चीफ क्रॉस एग्जामिनेशन दोनों साइड के दोनों प्रोसीडिंग्स कंप्लीट किए गए हैं कल और परसों इसके ऊपर अंतिम सुनवाई होगी और 31 जनवरी 2024 को यह मैटर क्लोज फॉर ऑर्डर किया जाएगा आज सुप्रीम कोर्ट में जो सुनवाई हुई उसमें सुप्रीम कोर्ट ने ऑर्डर प्रनाउंस करने के लिए 15 जनवरी तक का 15 फरवरी तक का वक्त दिया है और मैं आपको आश्वासित कर सकता हूं कि 15 जनवरी तक इस विषय का अंतिम जो ऑर्डर है निकाल जो है वो जाहिर किया जाएगा शेअर्वर सबस्क्राईब करा तिचा जाग न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत